News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शेळके यांनी कळमकरांवर केले गंभीर आरोप आणि ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल. मात्र news twenty four घडामोडी या आवाजाची अधिकृतपणे पुष्टी करत नाही.
मी रवींद्र रामराव शेळके, राहणार कोल्हेवाडी. माझं गेल्या सोमवारी अपहरण झालं होतं. त्या संदर्भात मला सोमवारी अपहरण झालं आणि मला शनिवारी यांनी सोडणार सो माझं अपहरण दादा कळमकर आणि अभिषेक कळमकरच्या म्हणण्यानुसार मच्छिंद्र झेंडे व इतर पाच सहा आरोपींनी आपलं अपहरण केलं होतं. अपहरण केल्यानंतर मला विविध ठिकाणी मारहाण झाली. मग आपलं मी त्याचा रितसर गुन्हा मी आपलं भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये त्याचा रितसर गुन्हा दाखल केलेला आहे. आता काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोक एस पी साहेबांना त्यांनी निवेदन दिलं की मी खोटा गुन्हा दाखल केला आहे. जर मी खोटा गुन्हा दाखल केला असता तर दादा कळमकर आणि अभिषेक कळमकर आणि मच्छिंद्र झेंडे यांनी माझ्या भाऊ पोपटराव शेळके यांना त्यांच्या बंगल्यावर का बोलवलं, कशासाठी बोलवलं? आणि माझा भाऊ त्यांना सांगतो दादा कळमकरला की दादा माझा रवी कुठे आहे, रवी कुठे आहे? तर दादा म्हणते तू बंगल्यावर ये, मग मी तुला सांगतो. त्यावेळेस मी मी नगरमध्ये नव्हतो, मी त्यांच्या ताब्यात जी होती आरोपी त्यांच्या ताब्यात होतो मी, म्हणजे बाहेरगावी हॉटेल प्रवीणला होतो मी त्यावेळेस. आणि इकडे हे माझा भाऊ म्हणतो रवी कुठे, रवी कुठे? दादा कळमकर म्हणले तू ये आणि मग मी तुला सांगतो. आता ज्या म्हणतात ना दूध का दूध आणि पाणी का पाणी, त्यांना मला एक सांगायचं आहे त्यांची रीतसर रेकॉर्डिंग आहे. आता ही रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकवतो आणि हीच रेकॉर्डिंग मी पी एस साहेबाला पण देतो. ऐका आता रेकॉर्डिंग, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतंय?
मच्छी झेंडे बोलतोय. काय आले का नाही तुम्ही?
हा बोला ना सरपंच साहेब.
काय झालं तुम्ही?
हा बोला सरपंच म्हणलं.
येताय ना तुम्ही?
हा येऊ राव दहा मिनिटामध्ये.
का बरं?
सध्याला इथे बाई चौकाच्या पुढे मी थोडा आलो पाच मिनिटात. हा.
नाही, कोणासोबत कुठे आहे?
काय म्हणले?
नाही नाही कुठे आहे तुम्ही?
तारापूर स्टँड समोर सध्याला म्हणलं आम्ही.
माझ्या बरोबर आलते, मग कुठं थांबले काय ना?
मला एक मित्राचा फोन आला होता, त्यासंग बोललो पाच मिनिटं फोनवर मग.
बरं, मग इथं थांबू का नको थांबू मी?
आलो आलो पाच मिनिटात आलो. हा.
दादांकडे देऊ का फोन?
हा द्या ना दादाकडे फोन द्या ना.
कुठे ते बाथरूमला बोलू द्या ना दादांना.
हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो.
एक मिनिट चालू राहते फोन.
हा चालू माझा फोन चालू दादा.
एक मिनिट देतो दादांकडे.
हा द्या ना द्या ना.
हां दादा, ते रवीचा भाऊ आहे, त्याला इथं बोला.
हॅलो.
हा दादा बोला म्हणलं.
पोपटराव या ना घरी या तुम्ही.
आलो एक पाच मिनिटात. हा अं, सध्या दादा रवी कुठे म्हणे मग पण?
हो हो. तुम्ही या तर खरं इथं या.
नाही पण मला रवी रवीचा आवाज कळला पाहिजे ना, तो रिंगणगाव तुमच्यापाशी आहे म्हणून.
मी काय म्हणतो, तुम्ही या म्हणून सांगितलं ना तुम्हाला.
काय म्हणले?
घरी या बोलू आपण.
असं का? बरं आलो आलो. हा.